नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी, कारण की सर्व शेतकरी फक्त एकाच गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत आहेत आणि ते गोष्ट म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता. मित्रांनो, आठव्या हप्त्याला खूप वेळ झालेला आहे, जवळजवळ नवव्या हप्त्याचाही टायमिंग या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे, परंतु आठवाच हप्ता अजून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आहे. सोबतच पी एम किसानचा एकवीस हप्ता मिळून खूप दिवस झाले आणि बावीसवा हप्ताही आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशा प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना फक्त एकच विचार त्यांच्या डोक्यामध्ये येत आहे की आपल्याला नमोचा आठव्या हप्त्यासोबतच नववा हप्ता मिळणार आहे की काय, आणि जर मिळणार असेल तर त्याच्यासोबतच पी एमचा बावीसवा हप्तासुद्धा मिळणार आहे की काय, कारण की याच्या डेट्स सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि हप्ता वितरणाची तारीख जवळ आली आहे. तर तुम्हाला सांगतो, सर्व डिटेल अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत की तुम्हाला कोणते हप्ते मिळणार आहेत, कोणते हप्ते नाही मिळणार आहेत, मिळणार आहेत तर कधी मिळणार आहेत आणि रक्कम किती मिळणार आहे, पूर्ण डिटेल माहिती पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळणार आहेत. मित्रांनो, अजूनही शासनाकडून अशी काही हालचाली दिल्या गेल्या नाहीत आहेत की ज्यामध्ये आपल्याला कळणार की नमोचा आठव्या हप्त्यासोबत नवा हप्ता मिळणार आहे की काय, परंतु नवव्या हप्त्याचा टायमिंग हा कंप्लीट झालेला असल्यामुळे एक मित्रांनो शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण की या अगोदरसुद्धा असं एक मित्रांनो कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेलं होतं की पाचवा किंवा सहावा हप्ता होता मित्रांनो, तर तो दोन्ही हप्ते एकखट्टा देण्यात आलेले होते, म्हणजे सोबत देण्यात आलेले होते. आणि याही वेळेस तसं होणार आहे मित्रांनो, शंभर टक्के आपल्याला दोन्ही हप्ते नमोचे सोबत मिळणार आहेत. आणि सोबत पी एमचा जर बावीसव्या हप्त्याचा विचार केला तर तो त्याला थोडासा टाईम लागणार आहे. आपल्याला फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पी एमचा बावीसवा हप्ता जाहीर होणार आहे मित्रांनो, परंतु त्या अगोदरच आपल्याला नमोचा जो आठवा हप आणि नववा हप्ता आहे ज्याची रक्कम चार हजार रुपये असणार आहे मित्रांनो, हा जमा होण्याची दाट शक्यता दिलेली आहे. म्हणजेच की महाराष्ट्र सरकारनं आता आपण पाहिलं की महाराष्ट्र दुःखाचा डोंगर म्हणजेच की आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालेलं आहे आणि याच कारणामुळे राज्यामध्ये सध्या तरी हा निर्णय थोडा स्थगित करण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की दहा फेब्रुवारीपर्यंत सर्व शेतकऱ्यांना कोणताही निर्णय राज्यामध्ये पाहायला मिळणार नाही. लक्षात ठेवा, दहा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये कोणताही मोठा निर्णय निधी संदर्भात असो किंवा पैसे संदर्भात किंवा अर्थवित्त संदर्भात होणार नाही आहे. दहा तारखेच्या पुढेच आता आपला आपल्याला नमोचा हप्ता असो किंवा पी एमचा हप्ता असो हे सोबत मिळणार आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा, राज्यामध्ये बजेटसुद्धा पारित झालेलं आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा बजेट आता पारित होणार आहे आणि या बजेटमधूनच मोठा निधी आपल्याला नमोच्या हप्त्यासंदर्भात आणि पी एम किसान सन्मान निधीच्या हप्त्यासंदर्भात पाहायला मिळणार आहे. केंद्रीय बजेट आज मित्रांनो काल परवा पारित झालेला आहे आणि राज्य शासनाचं बजेट हे आज पारित होणार आहे मित्रांनो. आणि बजेट पारित झाल्यानंतर आपल्याला नमोच्या हप्त्यासोबतचे दोन हप्ते म्हणजे की आठवा हप्ता आणि नववा हप्ता सोबत जाहीर होणार आहे, ज्याची रक्कम चाळीस म्हणजे चार हजार रुपये असणार आहे आणि ही चार हजार रुपयाची रक्कम एकखट्ट्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत जाहीर होणार आहे. ही रक्कम मिळण्यासाठी तुम्हाला काही नवीन करायची गरज नाही आहे. तुम्ही या अगोदर पात्र असाल, तुम्हाला लवकरात लवकर याची रक्कम जाहीर होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.